तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे आहे आपलं शेळीपालन आणि कुक्कुटपालन फार्म. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे, पाहू शकता पाठीमागे शेळ्या आहेत आणि सकाळ सकाळ आपण शेळ्यांना थोडं खायला टाकत असतो. तर गव्हाणीमध्ये आपण फ्लावर कोबीचा पाला टाकलेला आहे आणि तुम्ही बघू शकता कोंबड्या जो पाला आहे तो पाला कसा आवडीने खातात बघू शकता. तिकडं ढिगार आहे, फ्लावर कोबीचा जो पाला आणला होता आणि त्या पाल्यावरती कोंबड्या कशा तुटून पडलेल्या आहेत. तर मित्रांनो, तर तुम्हीही असं कुक्कुटपालन आणि शेळीपालन बनवू शकता. आपल्याकडे शेळ्या आहेत पंधरा आणि पंधरा शेळ्यामध्ये तुम्ही शंभर कोंबड्या सोडू शकतात. काही त्रास होत नाही, शेळ्या कोंबड्याला त्रास देत नाहीत आणि कोंबड्या शेळ्यांना त्रास देत नाहीत. विशेष म्हणजे आपल्या फार्मवरती कोंबड्यामुळे स्वच्छता राहते. जे वेस्टेज पडलेलं असतं ते वेस्टेज जात नाही आणि त्या कोंबड्या खात असतात. तुमचा पालक असेल, तुमचा मेथी घास असेल किंवा तुमचं गवत असेल, काहीही अशा कोंबड्या खात असतात. आणि जे वेस्टेज जातं, समजा आपले शेळ्यांचे लेंड्या असतात, त्या लेंड्यामध्ये शेळ्यांनी खाल्लेलं कोंबड्या असं फोडून त्याचं एकदम असं पीठ करतात आणि लेंडी न राहता त्याचं मस्त असं शेणखत तयार होतं. आणि बघू शकता मित्रांनो, हे आहे आपलं फार्म आणि साईडलाच उकांडा आहे. उकांडा पण सगळा असा भुसभुशीत केलेला आहे. आणि तिकडं बघा ढिगारा, तो जो ढिगारा आहे तो आहे फ्लावर कोबीचा पाला आणलेला आणि कोंबड्या त्या खात आहेत. कोंबड्या कोंबडी हा असा म्हणजे पक्षी आहे की तो काही पण खातो. हे यामध्ये काही गोमाशी आसन, तुमचे गोचीड आसन किंवा तुमच्या काही आळ्या असत्यान, काही बी समजा ह्यामध्ये अशी घाण होत नाही. आणि गावरान कोंबड्याची जी विष्ठा असते त्यापासून वास पण येत नाही, ते कधी ह्यामध्ये मिक्स मिश्र होऊन जाते, ही मेळ लागत नाही. तर मित्रांनो, कसं वाटलं फार्म? आपलं तेहतीस बाय चौवेचाळीसचे फार्म आहे. तुम्ही ब बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून हे फार्म बघितलेलं आहे. हे असतं कोंबड्यासाठी आणि हे असतं शेळ्यासाठी. आणि इकडं बघू शकता हे ओपन पेस आणि इथं आपण गव्हाण टाकलेली शेळ्यांना खायला टाकायला. तर आता आपल्या बऱ्याच शेळ्या आपण विकल्यात. आपल्याकडे पंचवीस होत्या आणि आता पंधरा राहिलेल्या आहेत. तुम्हाला दाखवतो शेळ्या आणि कोंबड्या कशा आहेत. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तर चला मित्रांनो, दाखवतो संपूर्ण फार्म.
आणि मित्रांनो, हा आहे आमचा डॉग, असा दिवसभर बांधलेला असतो हा मोती आमचा, आणि रात्रीच्याला हा मोकळा सोडलेला असतो, कारण मांजर, बोका किंवा बाहेरचे कुत्रे आपल्या कोंबड्याला आणि शेळ्याला त्रास देत नाहीत. आणि विशेष म्हणजे हा जो मोती आहे याच्याजवळ जरी कोंबड्या गेल्या तरी काहीच करत नाही, पाळलेला असल्यामुळं. बघा कसा वाटतोय आमचा मोती मोती. तर मित्रांनो, ह्या आपल्या शेळ्या बघू शकता तुम्ही आणि हे संपूर्ण फार्म. तर आपण काय केलेलं आहे, फार्मच्या आतमध्येच जो उकांडा आहे तो उकांडा घेतलेला आहे. आणि उकांडा घेण्याचं कारण असं आहे मित्रांनो की जो आपण उकांडा आतमध्ये घेतलेला आहे ना, त्यामुळं काय होतं की ज्या कोंबड्या आहेत त्या कोंबड्या त्या उकांड्यामधल्या ज्या होणाऱ्या आळ्या, किडे, मुंग्या तर त्या उकरून खात असतात. आणि जे आपण लेंड्या टाकतो त्यावरती त्या लेंड्या पूर्णपणे असं भुसकाट केलेलं असतं, बघू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो, हा आहे आपल्या फार्मवरचा ब्रीडिंगसाठी ठेवलेला हा बकरा बोकाड, बघू शकता, हा आपला पिस्तुल्या. तर मित्रांनो, कुणाला घ्यायचा असेल तर हा विक्रीसाठी आहे आपला गावरान जातीचा, जवळपास हा दीड वर्षाचा झालेला आहे मित्रांनो, बघू शकता. तुम्हाला बोललो होतो की जो आपण पाला टाकलेला आहे तो पाला अशा कोंबड्या खात असतात, पहा मित्रांनो. आणि आपण इथंच पाण्याची व्यवस्था केलेली आहे, सर्व असं गावरान पद्धतीने बनवलेलं आहे. कारण आपल्याला गावरान ठेवायचं म्हणलं तर त्यांची पद्धतही गावरान असली पाहिजे आणि ह्यांना खाद्यही असं गावरान असतं, न फीडचं खाद्य ना कुठलं असं वजन वाढवण्यासाठी किंवा काही आपलं बाजरी, तांदूळ, ज्वारी, मेथी, पालक आणि आपल्या शेळ्यांना जे आपण खायला टाकतो ते आपण ह्या कोंबड्या पण खात असतात, पहा मित्रांनो. तर हे आपलं छोटे खाणी हा आपला एक प्रयोग आहे, शेळीपालन प्लस कुक्कुटपालन, पहा मित्रांनो.
तर मित्रांनो पहा, खाली जे पडलेला पाला दिसतोय ते कोंबडी कशी खाते बघू शकता आपण की असं जर पाला जर तुमचा पडला तर वायाला जाणार नाही. त्या हिशोबाने तुम्ही शेळी पालनामध्ये कुक्कुटपालन हे करू शकता. विशेष म्हणजे गावरान करा. तर मित्रांनो, कसा वाटला आपला हा छोटा खाणी फार्म जो आहे कुक्कुटपालन आणि शेळीपालन? आवडला असल्यास मित्रांनो कमेंट करून नक्की कळवा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून तुम्ही विचारू शकता आणि असं फार्म तुम्ही चालू करू शकता मित्रांनो. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, राम राम आणि जाता जाता चॅनल सबस्क्राईब करा. चला.